नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात चुकीला. आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. त्यानंतर आता सरकारी कर्मचारी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होण्याबाबत चाहूल लागली आहे. कारण सातवा वेतन आयोगामध्ये डीए निश्चित वाढीनंतर मध्ये वाढ प्रविष्ट करण्यात आली आहे. ज्यावेळी सरकारी कर्मचारी महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्यापर्यंत वाढला होता, त्यावेळी कर्मचाऱ्याच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली. त्यानंतर महागाई भत्ता पन्नास टक्क्याचा आकडा गाठेल, त्यावेळी घरभाडे भत्ता वाढ करण्याची नियोजित करण्यात आलेली आहे. सध्या सरकारी कर्मचारी माहे जुलै महिन्यात परत डे वाढ लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता अदा केला जाणार आहे. याबाबत केंद्र सरकारमार्फत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित आलेल्या ज्ञापनानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाच्या दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून डे मध्ये शेहेचाळीस टक्के पासून पन्नास टक्के अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून घरभाडे भत्त्यामध्ये कर्मचाऱ्याच्या कार्यालयाच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशी सुधारणा करण्याची संशोधित करण्यात आलेली आहे. या संदर्भात केंद्र शासनाकडून दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी घरभाडे भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.